नमस्कार, आपण सर्वांनी माझ्या यूट्यूब चॅनलला भरपूर असा चांगला प्रतिसाद दिला आहे. आज आपण आलो आहे श्री काळभैरवनाथ यात्रा उत्सवाच्या निमित्तानं कुरुळी या ठिकाणी भव्य मध्ये ट्वेंटी ट्वेंटी स्पर्धा बघण्यासाठी. आज आपण पाहणार आहोत पुणे नगर जिल्ह्यामध्ये नावाजलेलं नाव राजू शेठ वसंतराव जवळेकर यांचा घरचा साज शंभू उर्फ चिमण्या आणि मोन्या यांची बारी आज आपण कुरुळीच्या घाटामध्ये बघणार आहोत. पाहूयात जवळेकर लांडगे जुगलबंदीचा झुपणीचा संपूर्ण असा थरार.
त्याला सावध सांग.